73व्या स्वातंत्र्यदिनी अंबिका मित्र मंडळ संचलित डॉक्टर DS आहेर प्राथमिक, डॉक्टर शालिनीताई बोरसे माध्यमिक तसेच माध्यमिक विद्यालय सिडको वसाहत यांच्या संयुक्तरित्या भारत मातेला वंदन करण्यासाठी मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते लायन्स क्लबचे KD Patil, SS Gunja, DP Patil, SY Pawar, Kiran Ahirrao, Sanjay Gangurde, Shyam Patil, Pramila Patil, Nita Patil, Priyanka Patil, Bhagyashree Pawar, प्रशासन अधिकारी RC Sonawane, doctor Pravin Chitte, मुख्याध्यापक RN Patil, SS Bhalerao, Vidya Patil यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राजेंद्र अहिरे यांनी केले. यावेळी शालेय विविध स्पर्धांमध्ये नाविन्यपूर्ण यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. लायन्स क्लबचे KD Patil यांनी शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
मित्रांनो, आपल्या सीमेवर आमचे जवान, नौदल, हवाई दल तसेच नागरी वस्तीत काम कार्यरत असलेले पोलीस दल आणि अशा असंख्य ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सेनानी ज्यांनी स्वातंत्र्य प्राप्तीसाठी घरादारांच्या सुखासह प्राणाची आहुती दिली, अशा सर्वांना प्रथम मी वंदन करू इच्छितो. स्वातंत्र्य म्हणजे काय? तर स्वातंत्र्य म्हणजे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय नागरिकाला दिलेले मूलभूत अधिकार, जसे व्यक्ती स्वातंत्र्य, विचार. मंगल पांडे एक साधे सैनिक होते, परंतु खरी ब्रिटिशांच्या साम्राज्याला विरोध करायची हिंमत त्यांनी सुरू केली आणि यानं त्या मार्गाने त्यांची चळवळ ही निरनिराळ्या माध्यमातून समोर येत गेली आणि उदय झाला क्रांतीचा. ठिकठिकाणी रक्तपात झाला. जालियनवाला बाग हत्याकांड सुद्धा घडले. इंग्रजांचे अत्याचार चरम सीमेला पोचले. त्यावेळेस सुद्धा महात्मा गांधी यांनी भारत देशाला आणि जगाला सत्य आणि अहिंसा अशा चळवळी दिल्या.
शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर केले. तसेच वरद वसुंधरा फाउंडेशनच्या माध्यमातून देशभक्तीपर ऑर्केस्ट्राचेही आयोजन संस्थेच्या वतीने करण्यात आले होते.
एक तू ही सहारा इस तेरे जहां में नहीं कोई हमारा. ईश्वर या अल्लाह ये पुकार सुन ले, ईश्वर या अल्लाह हे दाता. ईश्वर या अल्लाह ये पुकार सुन ले, ईश्वर या अल्लाह हे दाता.
शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी आलेल्या पाहुण्यांचे आभार मानून आपले मनोगत व्यक्त केले.
त्यावेळेस शाळा काढताना 2.5 लाख रुपये तुमच्या खात्यावर पैसे लागतात, बँकेत असते तर शासन परवानगी देते. ते माझ्याकडे नव्हते, माझी परिस्थिती नव्हती. त्यावेळेस त्यांनी मला 8 दिवसासाठी ते पैसे अकाउंटवर टाकायला दिले, मी त्यांना वापस केले. पण त्यावेळेस त्यांनी दिले नसते तर ही शाळा, हे एवढं वैभव उभं राहिलं नसतं. आणि हे जे माझे आज गोरगरिबांचे मुलं शिकतात, हे मला यांच्यासाठी काही करता आलं नसतं. मी माझ्या जीवनात माझं पोट भरून जगलो असतो, पण हे गोरगरिबांसाठी करता आलं नसतं. आणि या स्टेजवर बसलेले सुद्धा हे मान्यवर आहेत. मी त्यावेळेस मजूर सोसायटी चालवायचो, यांच्या सर्वांचा त्याच्यात योगदान आहे. गुंजाळ साहेब असतील, किरण आहेरराव असतील, पवार साहेब असतील, पाटील साहेब असतील, या सर्व लोकांनी मला त्यावेळेस काम दिलं. मी VIP कंपनीची नोकरी सोडली आणि त्यावेळेस हे काम या लोकांनी मला हातभार दिला. यांना प्रत्येकाचा याच्यामध्ये सहभाग आहे आणि म्हणून कुठंतरी कोणाचं ऋणी राहावं लागतं. ज्यांनी आपल्यासाठी केलंय हे विसरून जायचं नसतं. म्हणून मी आयुष्यभर कधी विसरणार नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या सर्व शिक्षक वृंदांचे सहकार्य असून कार्यक्रमास संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक वृंद, शालेय विद्यार्थी, पालक उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.